गळनिंब तालुका श्रीरामपूर येथील खरेदी खताची नोंद सातबारा उतार्यावर न घेण्याकरता मंडळ अधिकारी यांचे सहाय्यक यांनी दहा हजार रुपयाची मागणी केली. याबाबतची तक्रार अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दाखल झाल्यानंतर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की बेलापूर प्रभारी मंडळ अधिकारी मंडलिक यांचे सहाय्यक मदतनीस शहाजी वडितके धंदा खाजगी मदतनीस मंडलाधिकारी यांनी गळनिंब येथील तक्रारदार यांनी खरेदी केलेली खताची नोंद सातबारा उतार्यावर न घेण्याकरता अर्ज दाखल केला. सदर हरकत अर्जाची सुनावणी मंडलाधिकारी श्रीरामपूर अतिरिक्त कार्यभार बेलापूर तालुका श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर यांच्याकडे सुरू होती. या तक्रार अर्जाचा तक्रारदाराच्या बाजूने निकाल देण्यासाठी मंडलाधिकारी कार्यालय येथे खाजगी मदतनीस म्हणून कार्यरत असलेले शहाजी वडितके यांनी मंडलाधिकारी मंडलिक यांच्याकरिता रुपये दहा हजार लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदार यांनी दिनांक अठरा सप्टेंबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अहिल्यानगर यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार लाच मागणी पडताळणी करण्यात आली. लाच मागणी पडताळणी कारवाई दरम्यान आरोपी शहाजी वडितके खाजगी मदतनीस मंडळ अधिकारी बेलापूर याने तक्रारदार यांनी दाखल केलेल्या हरकत अर्ज प्रकारचे निकाल तक्रारदाराच्या बाजूने ठेवण्यासाठी मंडळ अधिकारी मंडलिक यांच्याकरिता रुपये दहा हजार लाचेची मागणी करून ती स्वीकारण्याची तयारी दर्शवली. म्हणून आरोपी शहाजी वडितके यांच्या विरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घागरे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजू अल्हाट, पोलीस अंमलदार सचिन सुद्रुक, पोलीस अंमलदार गजानन गायकवाड, पोलीस अंमलदार Umesh More, police head constable Harun Shaikh यांनी केली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.